नमस्कार मित्रांनो, आज आपण शंभर टक्के अनुदानित अशा दोन संस्थांच्या जाहिराती घेऊन आलेलो आहे. या दोन्ही संस्था शंभर टक्के अनुदानित आहेत आणि या संस्थांवर शिक्षण सेवक पद असणार आहे. तर ही पदभरती कुठे आणि मुलाखतीची तारीख काय याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भरती विषयाच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया. तर पहिली जाहिरात अशी आहे. शासन मान्यता प्राप्त आमच्या भाषिक अल्पसंख्याक पूज्य साने गुरुजी विद्या प्रबोधिनी मंडळ, चोपडा, जिल्हा जळगाव संचालित अनुदानित आणि विना अनुदानित तुकडीवर कैलासवासी ओ गो पाटील माध्यमिक विद्यालय, कुंड्यापाणी, बिडगाव, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव व कैलासवासी ही मो करोडपती माध्यमिक विद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव येत्या खुल्या प्रवर्गातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा त्वरित भरणे आहे. तर या संस्थेवर एकूण अकरा जागा रिक्त आहेत. जागांचा तपशील असा आहे. तर पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. शैक्षणिक पात्रता आहे H S C D Ed T E T. यासाठी तीन जागा रिक्त आहेत आणि या जागा सर्व विषय शिकवण्यासाठी राहणार आहेत. दुसऱ्या शिक्षण सेवक पदासाठी शैक्षणिक पात्रता B S C B Ed आहे आणि या दोन्ही जागा गणित विषयासाठी राहणार आहे आणि सोबतच संगणक ज्ञान आवश्यक आहे. तिसऱ्या शिक्षण सेवकासाठी शैक्षणिक पात्रता आहे B S C B Ed. यासाठी एकूण पाच जागा रिक्त आहेत. विषय आहेत स्पेशल इंग्रजी, मराठी, हिंदी व समाजशास्त्र. नंतर प्रयोगशाळा सहाय्यक सेवक पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे एच एस सी विज्ञान. यासाठी एकूण एक जागा रिक्त आहे आणि या पदाकरिता संगणक ज्ञान आवश्यक आहे. तर वरील पदासाठी शासनाने वेळोवेळी विहित केलेली पात्रता उमेदवाराने धारण करणे आवश्यक आहे. संगणकीय ज्ञान आवश्यक राहील. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच उमेदवारांनी अध्यक्ष, सचिव यांच्या नावे स्वहस्ताक्षरात अर्ज व स्वसाक्षांकित केलेले शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेचे झेरॉक्स प्रती मूळ प्रमाणपत्रे सोबत आणावीत. मुलाखतीस उमेदवाराने मुलाखत स्थळी स्वखर्चाने हजर राहायचे आहे. मुलाखतीस दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजता वेळेवर यायचं आहे. मुलाखतीचे स्थळ कैलासवासी ही मो करोडपती माध्यमिक विद्यालय, सुदर्शन कॉलनी, यावल रोड, चोपडा, जिल्हा जळगाव. तर आपण जर या पदासाठी पात्र असाल तर या ठिकाणी मुलाखतीसाठी चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. दुसरी जाहिरात आहे गोपाल एज्युकेशन सोसायटी, भारतीय कृषी विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय, झिंगाबाई टाकळी, नागपूर. ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. येथे माननीय शिक्षण उपसंचालक साहेब, नागपूर यांच्या पूर्व परवानगीने हे पद भरण्यात येणार आहे. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक सेवक. यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता एच एस सी विज्ञान, शाखा आहे विज्ञान. यासाठी एक पद रिक्त आहे.
वेतन शासनाच्या नियमानुसार देण्यात येणार आहे. वरील प्रयोगशाळा सहाय्यक सेवक रिक्त पदाकरिता प्रत्यक्ष मुलाखतीला शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रती व सत्यप्रतीसह दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोज सोमवारला भारतीय कृषी विज्ञान व उच्च माध्यमिक विद्यालय झिंगाबाई टाकळी येथे स्वखर्चाने सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत उपस्थित राहायचं आहे. जर आपण या पदासाठी पात्र असाल तर दिलेली तारीख आणि वेळेवर आपल्याला येथे उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण दोन्ही जाहिरातीची माहिती घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. तसेच नवनवीन नोकरीविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.